संत तुकाराम महाराज निवडक अभंग भाग 15. या अभंगामध्ये तुकोबाराय अध्यात्मामध्ये भाव हा किती महत्वाचा आहे हे आपल्याला समजून सांगतात. 4 ओळींचा अभंग आहे. चित्ती नाही ते जवळी असोनी काय, वत्स सांडी माय तेणे न्याये. प्रीतीचा तो वायू गोड लागे मात, जरी जाय चित्त मिळून या. तुका म्हणे अवघे फिके भावाविण, मीठ नाही अन्न तेणे न्याये. काय असतं की आपल्या चित्तामध्ये ज्या गोष्टीचा वास नसतो, जी गोष्ट आपल्या चित्तामध्ये कायमची राहिलेल्या नसते, ती रात्रंदिवस आपल्या जवळ असली तरी तसा काही उपयोग होत नाही. याचं उदाहरण देताना तुकोबाराय काय म्हणतायत की एखादं मोठं झालेलं वासरू जर त्याच्या आईजवळ रात्रंदिवस बांधलं तरी तिच्या मनात त्याच्याविषयी प्रेम तयार होत नाही. त्याला बघून तिला पाना काही फुटत नाही. ते वासरू जर परत स्तनपान करायला गेलं मोठं झाल्यावर तर ती आई त्याला हुंदडून लावते. याच्या उलट काय असतं की जर दोन जीवांचं चित्त एक झालेलं असेल तर त्या प्रेमी जीवांचा एकमेकांवर एवढा भाव असतो की ते प्रेमी जीव एकमेकांपासून दूर असून सुद्धा त्यांना एकमेकांविषयी प्रेम वाटत राहतं. त्या वियोगाच्या स्थितीमध्ये सुद्धा त्यांना एकमेकांच्या दिशेनं आलेला वारा सुद्धा आनंद देतो. तुकोबाराय म्हणतात की भावाशिवाय, भावनेशिवाय सगळं जग फिकं आहे. मिठाशिवाय अन्न ज्याप्रमाणे फिकं असतं त्याप्रमाणे भावाशिवाय सगळं जग फिकं असतं. विष्णुपंत जोगांनी या अभंगाचा अर्थ सांगताना सांगितलंय की हरीविषयी चांगला भाव असायलाच पाहिजे. तो जर नसेल तर त्या व्यक्तीचा सर्व परमार्थ मिठाशिवाय तयार केलेल्या अन्नाप्रमाणे फिका असतो. तुकोबाराय काय सांगतायत की प्रेम ही भावना अशी आहे की ती भावना सगळं जग खऱ्या अर्थाने जिवंत करते. प्रेम नसेल तर काहीही उपयोग होत नाही. सगळं जीणं, सगळा परमार्थ सगळं व्यर्थ होतं. ही भावना जशी जीवनात प्रेम, जीवनात जिवंतपणा आणते, त्याचप्रमाणे ही भावना परमार्थामध्ये सुद्धा प्राण होते. खरं प्रेम म्हणजे एकत्व. खरं प्रेम माणसा माणसाला, भगवंताला आणि भक्ताला जोडते, गाईला आणि तिच्या वासराला जोडते. हे प्रेम निघून गेलं तर वैराण असा वियोग तयार होतो.
आपण जगाबरोबर एक झालो की प्रपंच साधला जातो आणि आपण भगवंताबरोबर एक झालो की परमार्थ साधला जातो. हे लक्षात ठेवून आपल्याला परमार्थाची वाटचाल करायची आहे. धन्यवाद.